नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन मुद्दे बघणार आहोत. पहिला, बांगलादेश क्रायसिसची निर्मिती कशी झाली. दुसरा, बांगलादेश क्रायसिसचा भारतीय टेक्स्टाईल सेक्टरवर काय परिणाम होणार आहे. तिसरा, असे कोणते तीन स्टॉक्स आहेत ज्यांच्यावर बांगलादेश क्रायसिसचा सकारात्मक परिणाम झालेला आहे. या स्टॉकची नावे तथा त्यांचे विश्लेषण मी तिसऱ्या मुद्द्यामध्ये सांगणार आहे. जे चॅनलवर नवीन असतील त्यांना सांगतो, माझं नाव GANGAPRASAD DHORE आहे आणि मी निघालोय मराठी माणसाला आर्थिक साक्षर बनवण्यासाठी आणि स्टॉक मार्केटचं जे जटिल स्वरूपाचं ज्ञान आहे त्याला सोप्या स्वरूपात आणि आपल्या मातृभाषेत शिकवण्यासाठी. बांगलादेशमध्ये मागच्या पंधरा वर्षापासून शेख हसीना यांची सरकार होती. शेख हसीना यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशने भरपूर अशी प्रगती केली. जी डी पीचा ग्रोथ रेट असेल, त्याचबरोबर पर कॅपिटा इन्कम असेल, या दोन्हीमध्ये बांगलादेश पाकिस्तान त्याचबरोबर भारताच्या देखील खूप पुढे निघून गेला. परंतु नेमकी प्रॉब्लेमची सुरुवात कुठून झाली? ती झाली दोन हजार वीसच्या कोविड क्रॅश नंतर. दोन हजार वीस कोविड क्रॅश नंतर बांगलादेशमधील मोठमोठ्या फॅक्टरीज ज्या आहेत त्या बंद झाल्या आणि बांगलादेशमध्ये मेन एम्प्लॉयमेंट होल्डर जो आहे Textile Industry ही आहे आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीला कुलूप लागल्यामुळे बांगलादेशमध्ये जो अनएम्प्लॉयमेंट रेट होता तो खूप मोठ्या प्रमाणात वाढला. त्यानंतर दोन हजार बावीसच्या रशिया युक्रेन युद्धामुळे ऑइल प्राइस मोठ्या प्रमाणात वाढले. बांगलादेशचा जो फॉरेक्स रिझर्व्ह होता तो कमी झाला आणि बांगलादेशची महागाई खूप जोरात वाढायला लागली. एकीकडे बेरोजगारी आणि दुसरीकडे महागाई या दोन्हीच्या मध्ये मिडल क्लास ग्रुप चेपून गेला आणि या आगीत तेल टाकण्याचं काम केलं तिथल्या रिझर्वेशन सिस्टममुळे आणि या सगळ्यांमध्ये नाक खुपसण्याचं काम केलं अमेरिकेनं. बांगलादेश हा जगातला दुसऱ्या नंबरचा सगळ्यात मोठा टेक्स्टाईल एक्सपोर्टर आहे. एक नंबर चायना आहे. बांगलादेश दर महिन्याला चार ते पाच बिलियन डॉलर एवढा टेक्स्टाईल एक्सपोर्ट करतो. भारत एक पॉईंट पाच ते दोन बिलियन डॉलर एवढा टेक्स्टाईल एक्सपोर्ट करतो. पॉलिटिकल इन्स्टेबिलिटीमुळे बांगलादेशची विश्वासार्हता खूप कमी होणार आहे. झारा, एच एन एम सारख्या ज्या मोठमोठ्या ब्रँड आहेत त्या देखील बांगलादेशकडून दुसऱ्या देशांकडे वळू शकतात. यामध्ये मोठा फायदा हा चायना, व्हिएतनाम आणि भारत यांसारख्या देशाला होऊ शकतो. अशा परिस्थितीमुळे बांगलादेशचे जे ओव्हरऑल मार्केट शेअर आहे ते खूप कमी होऊ शकतं आणि हे मार्केट शेअर घेण्याची संधी भारत, व्हिएतनाम आणि चायनासारख्या देशांना भेटू शकते. यामध्ये बऱ्याचशा एक्सपर्टच्या मतानुसार भारत हा बांगलादेशचं दहा ते अकरा टक्के मार्केट शेअर कॅप्चर करू शकतो, जो की एक मोठा आकडा आहे. यामुळे भारताचं जर एक्सपोर्ट वाढलं, भारताच्या कंपन्यांचा रेव्हेन्यू वाढणार आणि जर रेव्हेन्यू वाढला तर शेअर प्राइस वाढणार आणि शेअर प्राइस वाढली तर इन्व्हेस्टरची वेल्थ देखील वाढणार. आता मी तुम्हाला तीन स्टॉकची नावे सांगणार आहे. ज्यावेळेस टेक्स्टाईल सेक्टरमध्ये मोमेंटम येईल त्यावेळेस या स्टॉकमध्ये नक्कीच मोमेंटम येणार, कारण हे फंडामेंटली खूप स्ट्रॉंग असे स्टॉक आहेत. पहिला स्टॉक आहे अरविंद लिमिटेड. याचा पीई जो आहे तो थर्टी फोरचा आहे आणि इंडस्ट्री पीई ट्वेंटी नाईनचा आहे. ही कंपनी लार्जेस्ट डेनिम एक्सपोर्टर आहे जगामधली. दुसरा स्टॉक आहे गोकलदास एक्सपोर्ट. याचा पीई बावन्नचा आहे, याचा आर ओ ई बारा आहे आणि आर ओ सी ई हा बारा पॉईंट चार आहे. आणि तिसरा स्टॉक आहे वेल्सपून लिव्हिंग लिमिटेड. हा माझा पर्सनल फेवरेट स्टॉक आहे, कारण याने मागच्या तीन वर्षापासूनचा ब्रेकआउट आत्ता दिलेला आहे. दोन हजार एकवीस पासून चोवीस पर्यंत याची जी प्राइस होती ती कन्सॉलिडेशन फेजमध्ये गेली होती, आता याने ब्रेकआउट दिलेला आहे. या स्टॉकवर विशेष नजर ठेवायला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, आता सध्याच्या स्थितीला या स्टॉकमध्ये पोझिशन घेऊ नका, कारण टेक्स्टाईल सेक्टर सध्या खूप थंड चालू आहे. ज्यावेळेस टेक्स्टाईल सेक्टरमध्ये चांगली रॅली येईल त्यावेळेस तुम्ही यामध्ये पोझिशन घेऊ शकता. परंतु सध्याच्या लेवलला जर घेतली तर दहा बारा टक्के सी ए जी आर भेटतो, जो की तुम्हाला इंडेक्स फंडमध्ये देखील सहजासहजी भेटू शकतो. जर तुम्ही इकडे इंडिव्हिज्युअल स्टॉकमध्ये रिस्क घेऊन इन्व्हेस्टमेंट करत असाल तर जास्त रिटर्न भेटणं ही अपेक्षा असते. आणि जर प्रॉपर ज्यावेळेस मोमेंटम बिल्ड झाली त्यावेळेस जर पोझिशन घेतली तर पन्नास ते साठ टक्क्याचा गेन आठ दहा महिन्यामध्ये भेटू शकतो. परंतु यासाठी प्रॉपर टेक्निकल अनालायसिस करणे खूप गरजेचे असते. टेक्निकल अनालायसिसवरून माझ्या लक्षात आलं की मी स्टॉक मार्केटवर नवीन बॅच लॉन्च करत आहे. त्यामध्ये तुम्हाला पहिल्या आठवड्यात basic of stock market crystal clear केल्या जाईल, दुसऱ्या आठवड्यात फंडामेंटल अनालायसिस, तिसऱ्या आठवड्यात टेक्निकल अनालायसिस आणि चौथ्या आठवड्यामध्ये प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. स्टॉक डिस्कवर करण्यापासून स्टॉकमध्ये एंट्री घेण्यापर्यंत आणि तिथून एक्झिट करण्यापर्यंत सर्व गोष्टी प्रॉपर रीतीने तुम्हाला सांगितल्या जातील. कोर्सविषयी जर जास्त माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या व्हॉट्सॲपचा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करून जास्तीत जास्त माहिती घेऊ शकता. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.